सुप्रसिद्ध गायिका बेला मॅडम सध्या आमच्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मॅम, tarun bharat न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. एकंदरच गजाननराव भातखंडे यांच्या या पंचावन्न वर्ष पूर्ण झालेल्या स्नेह अ, कार्यक्रमात एकंदरच तुम्ही आज बेळगावात आलात, काय वाटतंय?
खूप छान वाटतंय, खूप दांडगा उत्साह आहे आणि अ, सगळ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे आणि जो समान जे समाधान दिसतंय पंचावन्न वर्षाचं, ते अ, मला वाटतं खूप ग्लोईंग आहे आणि I am very happy to be a part of the procession today आणि फारच फारच आनंद होतोय, कारण का सगळी लोकही छान आहेत, बेळगाव हे शहर छान आहे बेसिकली, त्यामुळे यायला खूप आवडलं.
तुम्ही आता गाडीतनं येत असताना तुमच्या चेहऱ्यावर स्माईल होता, तितकं शिवमय वातावरण होतं. एकंदरच याबद्दल काय काय सांगाल?
<laughs> मलाही म्हण मगाशी म्हटलं मी तसं प्रोसेशनच खूप आवडली मला. It's very unique, one of a kind आणि सगळे इतके प्रेमाने त्याच्यात सामील झालेले आहेत. आज सकाळीसुद्धा सगळ्यांची इंटरॅक्शन खूप छान झाली. So overall the day has been very fruitful आणि खूप अ, समाधान देणारा दिवस आहे.
तुमच्यासारखे गायक बेळगावमध्ये स्ट्रगल करत आहेत, तुमच्यासारखं होण्याची बऱ्याच महिला मुल मुलींना स्ट्रगल करत आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल? अ, तुम्ही इतक्या मोठ्या म, आत्ता सध्या पदावर आहे आणि तुम्ही यूथ आयकॉन म्हणून ओळखल्या पण जातात मुलींना पण, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल, काय मार्गदर्शन कराल?
मार्गदर्शन एकच करेन की बी फोकस्ड, तुम्हाला काय करायचं आहे याचा एक मार्ग आखून घ्या. त्यासाठी एक उत्तम गुरु असला पाहिजे आयुष्यात, तुम्हाला जे काही करायचं असेल ते. आणि I think just focus on your work, डेडिकेशननी करा, मेहनत करा, मेहनतीला कुठे मागे पडू नका आणि I think results will show up to you.
शाळेच्या विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन कराल गजाननराव भातखंडेचं?
काही नाही, अ, हुशार विद्यार्थी आहेत सगळे असं मला मला म्हणायला हरकत नाही, कारण आज सकाळी त्यांनी जे मला प्रश्न विचारले ते सुद्धा खूप कॉन्फिडेंटली विचारले. असे अ, विद्यार्थी मी आज बघितले. सो त्या काही विद्यार्थ्यांवरनं मला बाकीच्या विद्यार्थ्यांची एक अ, झलक मिळाली की अ, कशा पद्धतीने यांचं ग- तिकडे शिक्षण होत असेल आणि ते इतकं छान आहे, कारण का आज अ, आज स्कूल्सवरती खूप मोठी जबाबदारी आहे, टीचर्सवरती खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती लीलया सगळेजण पेलतायत असं म्हणायला हरकत नाही. So proud of the school, proud, very very proud.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून जी मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you.
तर ह्या होत्या बेला शिंदे मॅडम. अंकुश के कामतसह विजय निंबाळकर, tarun bharat news, Belgaum.